शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी सतीश राठोड, नेटाफिम ठिबक पुणे येथे वरिष्ठ कृषी विद्यार्थी म्हणून कार्यरत आहे. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे ते क्षेत्र आहे वीर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणचं. आणि माझ्या पाठीमागे जे काही आपण बघत आहात हे पूर्ण डोंगराची जमीन आहे, म्हणजे डोंगर उताराची जमीन आहे. आणि या जमिनीमध्ये दगड, त्याचबरोबर मुरुम आणि आजूबाजूला पूर्ण जंगल टाईप वातावरण आहे, म्हणजे झाडी आहेत. आणि त्याचबरोबर समोर जर बघितलं तर मोठं वीजचं एक धरण पण आहे. पण याच्यामध्ये आता हे मी काय सांगत आहे की याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची अशी बाब आहे की अशा डोंगर माळरानाची मुरमाड खडकाळ जमिनीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे शेतकरी विविध पिकं लागवड करून चांगलं उत्पादन घेऊ शकतात. त्याच्या पाठीमागचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी जे शेतावरती आहे तर हे शेत आहे श्री तुपे साहेबांचं. तुपे साहेबांनी ह्या शेतामध्ये आंब्याची लागवड केली आहे. आपण जर लागवड बघितली तर साधारणतः दोन झाडांमधील अंतर जे आहे तर हे 8 ते 10 फुटाचं आहे आणि दोन ओळीमधील अंतर जे आहे हे साधारणतः 15 ते 16 फुटाचं असेल. तर आपण कल्पना करू शकत नाही की अशा मुरमाड दग आणि किंवा खडकाळ जमीन आहे, माळा रानाची जमीन आहे, डोंगर उताराची जमीन आहे, ह्या जमिनीमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने ही आंब्याची बाग सेट झालेली आहे. मागच्या मे किंवा जून महिन्यामध्ये ह्या बागेची लागवड झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने त्या शेतकऱ्याला मानावं लागेल, कारण की त्या शेतकऱ्याने ह्या ठिकाणी मोठं काम केलेलं आहे, दगड काढण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतर जमिनीला जिथं लेवल करता येईल त्या ठिकाणी लेवल करण्याचं काम केलेलं आहे. दगडाच्या तर भरपूर निघालेले आहेत, परंतु किंबहुना इतर बरेच आता शेतकरी विचार करतील की ह्याच्या जमिनीमध्ये काय येणार आहे, किंवा इतर लोक विचार करू शकतील की याच्यामध्ये काय होऊ शकते. परंतु जर आपण आधुनिक पद्धतीने विचार केला आणि जर आपल्या मनामध्ये जिद्द असेल की आपल्याला काहीतरी करायचं आहे शेतीमध्ये, तर अशा जमिनीमध्ये सुद्धा आपल्याला भरपूर काही करता येतं. आता त्याच्या मागे फक्त आपल्याला काय करायचं आहे की थोडंसं आपलं जे ज्ञान आहे ते ज्ञान आणि थोडं आधुनिक शेतीकडे वळण्याचा आपला दृष्टिकोन आहे तो सकारात्मक असायला पाहिजे. तर ह्या शेतकऱ्यांनी काय केलं की नेटाफिम सारख्या जी काही नामांकित कंपनी आहे त्या नामांकित कंपनीचं ड्रिप त्यांनी या ठिकाणी बसवलेलं आहे. आणि ड्रिप आहे ह्याच्यामध्ये DNPC नावाचा ड्रिप यूज केलेला आहे. DNPCचं वैशिष्ट्य असं आहे सर्वात महत्त्वाचा की चढ उताराला सारखं पाणी देण्याचा तो ड्रिपर काम करतो. त्या ड्रिपरला पेटंट मिळालेला आहे आणि दाब नियंत्रित तंत्रज्ञानाला त्याला पेटंट आहे. म्हणजेच कमी जास्त म्हणजे 5 मीटरपासून तर 30 मीटरपर्यंतच्या चढ उतारावरती सारखं पाणी देण्याचं काम करतो. दुसरी गोष्ट, हा जो ड्रिपर आहे तर या ड्रिपरचा जो फिल्ट्रेशन क्षेत्र आहे तो रुंद आहे. त्याचबरोबर याचा जो काही पाण्याचा प्रवाह पथ आहे जो ड्रिपरच्या आतमध्ये जिथून पाणी जाणार आहे तो रुंद, खोलगट आणि कमी लांबीचा असल्यामुळे कचरा जो आहे सहज पोहून निघतो, म्हणजे कचरा स्थिर होत नाही. त्याचबरोबर टर्बो नेक्स्ट तंत्रज्ञान असल्यामुळं की ह्या ड्रिपरच्या आतमध्ये भवरे तयार होतात, म्हणजे चक्राकार स्वरूपात पाणी पडतं आणि चक्राकार स्वरूपात पाणी फिरत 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 पडते, त्यामुळे काय होते की कचरा सेट होत नाही, तो ड्रिपरच्या बाहेर फेकला जातो. दुसरी गोष्ट, ह्या ड्रिपरमध्ये स्वयंस्वच्छता तंत्रज्ञान वापरलेलं आहे. स्वयंस्वच्छता तंत्रज्ञान म्हणजे काय, जर चुकून कचरा आतमध्ये आला तर तो कचरा जो आहे तो ड्रिपर स्वतःहून बाहेर फेकून देतं. आणि दुसरी गोष्ट, अँटी सायफन किंवा अँटी ड्रेन टेक्नॉलॉजी ज्याला म्हणतो आपण, तर अँटी ड्रेन टेक्नॉलॉजी म्हणजे काय की ड्रिप बंद पडल्यानंतर किंवा बंद झाल्यानंतर बाहेरचा गाळ आतमध्ये किंवा बाहेरची माती जी आहे त्या ड्रिपरमध्ये ओढल्या जात नाही. म्हणजेच हा जो काही ड्रिपर आहे तर सब सरफेस ड्रिप इरिगेशन ज्याला म्हणतो आपण, जमिनीच्या खालून करण्याची काही ठिबक आहे त्याला सुद्धा उपयोगी पडतोय. तर अशा प्रकारचा हा ड्रिपर या शेतकऱ्यांनी निवडलेला आहे आणि पूर्ण नेटाफिमचं त्यांनी या ठिकाणी ऑटोमॅटिक स्वयंचलित खत आणि पाणी नियंत्रण सुद्धा बसवलेले आहे, त्याला आपण ऑटोमेशन सुद्धा म्हणतो. तर त्याच्यामध्ये ग्रोस्पियर मॅक्स नावाचा जो कंट्रोल आहे ते शेतकऱ्यांनी बसवलेला आहे. आता हा कंट्रोलर काय करतो, तर हा कंट्रोलर शेतकऱ्याचे जे काही शेतामध्ये आता मोठे क्षेत्र ज्यांच्या शेतकऱ्याकडे आहे, म्हणजे 5 एकर पासून पुढं 10 एकर, 20 एकर, 50 एकर, तर अशा क्षेत्रामध्ये भरपूर वाल लागतात आणि म्हणून हे वाल मॅन्युअली त्याला ऑपरेट करणं अवघड जातं. अशाच करते ऑटोमॅटिक वाल चालू करणे, बंद करणे, त्याचबरोबर ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये खतं आपण त्या 4 टाक्यात दिलं असतात, त्या 4 टाक्यामध्ये आपण नत्र, स्फुरद, पाला, सूक्ष्म द्रव्य हे टाकून दिलं की ते आपण जे शेड्यूल आपण त्या काउंटरमध्ये टाकलेलं आहे की आपल्याला 4 दिवसांनी खतं द्यायचे, 8 दिवसांनी खतं द्यायचे, त्या त्या पद्धतीने ते खतं मशीन ऑटोमॅटिक देत राहते. त्याचबरोबर आपण ज्या पद्धतीने शेड्यूल लावले पाणी द्यायचं की बाबा दिवसाआड 2 घंटे आपली मोटर चालली पाहिजे प्रत्येक क्षेत्रामध्ये, तर त्या प्रकारे जर आपण शेड्यूल त्याच्यामध्ये लावलं तर दिवसाआड 2 तास मोटर चालली पाहिजे, तर ते 2 तासच चालून त्या ठिकाणी वाल ऑटोमॅटिक बंद होणार आणि सर्व क्षेत्रांना आपल्याला पाणी मिळणार. आणि हे शेतकऱ्याला कुठूनही जगाच्या पाठीवर मोबाईलवरून त्यांना दिसणार आहे. म्हणजे शेतकरी तिथून ते बघू शकतो की त्याच्या शेतामध्ये कोणता वाल चालू आहे, किती पाणी दिले गेलं आहे, हे सर्व शेतकऱ्याला कळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी तिथून वाल चालू बंद करणं हे सुद्धा करू शकतोय आणि पूर्ण कंट्रोल शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. दुसरी गोष्ट असं आहे की शेतकरी त्या ठिकाणी कुठेही असेल तर तो ऑपरेट तर करणारच आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये EC आणि pH ह्या दोन गोष्टी सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या दिलेल्या आहेत. आता EC जो आहे ज्याला आपण जमिनीची क्षारता म्हणतो किंवा इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, तर त्याचं देखरेख म्हणजे त्याचं मॉनिटरिंग केलं जातं. आता साधारणतः EC जो आहे तो 0.5% जर असेल तर चांगल्या प्रकारे पिकांना अन्नद्रव्य शोषण पिकांमार्फत शोषण होतात आणि त्यामुळे EC सुद्धा आपल्याला कळते की आपलं साधारणतः EC किती आहे, आपण जे काही खतं देतोय तर त्याच्या माध्यमातून आपलं अन्नद्रव्य कितपत आपल्या पिकांना लागू होतात. दुसरी गोष्ट pH. आता pH म्हणजे काय, सामू. तर सामू हा उदासीन असायला पाहिजे, म्हणजे न्यूट्रल ज्याला म्हणतो आपण, 6 ते 7च्या दरम्यान सामू जर असेल तर त्या पिकांना चांगलं लागू होतात. मग आपल्याला त्या ठिकाणी ती जी काही कंट्रोलर आहे तर ते कंट्रोल त्या पद्धतीने ॲसिड त्या ठिकाणी ऑटोमॅटिक मिक्स करतं आणि जे पिकांना EC योग्य EC आहे त्या ECच्या माध्यम सोल्युशनच त्या ठिकाणी दिलं जातं, जेणेकरून पिकाला चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य त्या ठिकाणी उपलब्धता होते. तर असे अनेक फायदे ह्या ऑटोमेशन मुळे आहे. तर हे ऑटोमेशन टोपे साहेबांनी या ठिकाणी यूज केलेलं आहे आणि या क्षेत्रामध्ये त्यांनी जेसीबीच्या सहाय्याने, मशीनीच्या सहाय्याने, मजुरांच्या सहाय्याने दगड वगैरे जिथं करता येईल जेवढं काढता येईल तेवढं काढलेलं आहेत. जेवढं त्या ठिकाणी जमीन लेवल करता येईल तेवढं करता येईल त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आता या ठिकाणी दुसरं पीक तर जास्त येणार नाही, परंतु फळबाग सारखी जर लागवड केली तर चांगली होऊ शकते. हे त्यांनी चांगल्या त्या ठिकाणी माहिती घेऊन त्यांनी या ठिकाणी लागवड केली आहे. आणि आपण जर बघितलं या ठिकाणी तर त्यांनी या ठिकाणी 1 मीटर साधारणतः खड्डा खोदून या खड्ड्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत, त्यानंतर चांगले पोयट्याची माती, निंबोळी पेंड, सिंगल सुपर फॉस्फेट, त्याचबरोबर स्फुरद विरघळणारे जीवाणू, युरिया, पोटॅश आणि त्याच्यामध्ये काही बुरशीनाशके टाकली असतील, त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही निमॅटोड्स येऊ नये म्हणून त्यासाठी सुद्धा निमॅटोसाईड त्यांनी टाकले असतील. आणि अशा पद्धतीनं या शेतकऱ्यांनी या ठिकाणी लागवड केली आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण बघू शकतो की चांगल्या प्रकारे ही बाग या ठिकाणी सेट झालेली आहे. तर मला शेतकऱ्याला एवढंच सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्याकडे जमीन कोणती आहे, कसल्या प्रकारची आहे, ह्याला काही तथ्य नाही आहे. म्हणजे जमीन आपल्याकडे चढ उताराची आहे, डोंगरमाळाची आहे, की भारी आहे, की मध्यम आहे, हलकी आहे, ह्याला काही महत्व नाही. प्रत्येक जमिनीमध्ये कुठला ना कुठला पीक जो आहे तो येऊ शकतो. म्हणजे जमीन कुठली असो, हवामान कसाही असो, त्याचबरोबर पीक कोणतंही असो, जर नेटाफिम ठिबक तुमच्यासोबत असेल तर तुम्ही ते सहज साध्य करू शकता, हे मला सांगायचं आहे. या शेतकऱ्यांनी या ठिकाणी पाणी समुद्र बघितलं मोठं धरण आहे, परंतु पाठीमागे एक ओढा गेलेला आहे, त्या ओढ्याला सुद्धा त्यांनी बांध घालून त्या ठिकाणी पाणी जो आहे ते अडवलेलं आहे आणि ते पाणी त्या ठिकाणी ते त्या पिकाला वापरत आहेत. तर शेतकऱ्याच्या मनात जिद्द असेल ना तर अशा याच्यामध्ये सुद्धा ते नंदनवन घडून आणू शकतात, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की आपण दीर्घकालीन विचार केला पाहिजे, आपण शॉर्ट टर्म विचार केला पाहिजे की आता ठीक आहे, आता 120 150 दिवसामध्ये भरपूर पीक आहे, परंतु त्या पिकाच्या माध्यमातून शेतकऱ्याची आर्थिक उन्नती होऊ शकते का नाही होऊ शकत. जर आपण अशा प्रकारे फळबागाचा विचार केला तर फळबाग हे 15 वर्षे 20 वर्षे चांगल्या प्रकारे चालते. फक्त सुरुवातीलाच आपल्याला जो काही खर्च आहे तो खर्च थोडा जास्त आहे, परंतु त्याची एकदा एस्टॅब्लिशमेंट झाली, एकदा बाग आपली सेट झाली तर 15 वर्षे 20 वर्षे किंबहुना आंब्यासारखी बाग 40-50 वर्ष सुद्धा चांगल्या प्रकारे चालते. आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शाश्वत जे काही उत्पन्न आहे ते मिळत राहणार आहे. आणि आंबा असेल किंवा चिकू असेल, डाळिंब असेल, पेरू असेल, ह्याच्यातून मिळणारा जो काही पैसा आहे तर तो इतर जो काही भुसार माल आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. म्हणजे मला एवढं सांगायचं आहे की डाळिंब जर बघितलं आपण 200 रुपये 250 रुपये किलो चालू आहे. आंबा जर बघितला आपण तर आंबा सुद्धा 100 रुपये 150 रुपये 200 रुपये किलोपर्यंत जातोय. आणि याच्यातून पेलर्स जर बघितलं आपण तर एका झाडापासून साधारणतः 120 ते 150 फळं शेतकऱ्यांना मिळतात. दरवर्षी ते फळाची संख्या वाढत जाते, 200 250 300 500 1000 पर्यंत 10 वर्षापर्यंत गेलं तर 1000 फळं शेतकऱ्यांना मिळू शकतात. म्हणजे साधारणतः एका हेक्टर क्षेत्रातून 5 ते 6 टन आंबे काढू शकतात आणि त्याच्या माध्यमातून लाखोंचे उत्पादन शेतकरी घेऊ शकतात. फक्त आपल्याला काय करायचं आहे की नामांकित कंपनी नेटाफिम कंपनी सारखी कंपनी जगात दुसरी कुठलीच नाही आहे, तर आपण चांगलं ठिबक आपल्याला त्या ठिकाणी निवड करायची आहे. ठिबकच्या माध्यमातून आपण खताचं आणि पाण्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे. आणि थोडंसं आपण आधुनिकतेने विचार केला, थोडं आधुनिक शेतीची आपण जर कास धरली आणि आपली थोडीशी खर्च करायची तयारी असेल आणि शेतीमध्ये काहीतरी वेगळं आगळं वेगळं करून दाखवायची तयारी असेल तर शेतकरी जो आहे तो कधीच मागे राहणार नाही आणि शेतकऱ्याची प्रगती ही कोणीच थांबू शकणार नाही. कारण मी एकच म्हणतोय की नेहमी आपल्याकडे जर शेत असेल तर आपण खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्य मोठा. आता ह्या माळरानामधून मी सांगतोय त्या शेतकऱ्यांनी खर्च केलाय, परंतु ह्याच्यातून जो उत्पन्न आहे तो सुद्धा भरपूर निघणार आहे. म्हणजे आता हे चौथ्या वर्षापासून हे झाडं जे आहेत चांगलं फळं द्यायला सुरुवात करतील आणि ही बाग जी आहे 15 वर्ष 20 वर्षाचं भविष्य चांगल्या प्रकारे ह्या बागेत राहणार आहे आणि चांगलं लाखो उत्पादन शेतकऱ्यांनी मिळवून देणार आहे. याच्यामध्ये मशागतीचे काम सुद्धा आपल्याला कमी करायचे आहे. त्याच्यामध्ये काही किडीचा याचा उद्रेक झाला किंवा प्रादुर्भाव झाला, रोगांचा प्रादुर्भाव झाला तर योग्य ती बुरशीनाशक, योग्य ती कीटकनाशक आपल्याला फवारायची आहे. आणि दरवर्षी आपण याच्यामध्ये शेणखत, त्याचबरोबर जैविक खते, त्याचबरोबर जे काही बायोलॉजिकल आपण हे म्हणतो किंवा सेंद्रिय खत आहे हे आपल्याला वापरायचं आहे. त्याचबरोबर नत्र, स्फुरद, पालाश आणि काही सूक्ष्म अन्नद्रव्य हे तर आपण वेळोवेळी देत गेलो, झाडाच्या प्रत्येक वाढीच्या टप्प्यामध्ये देत गेलो किंवा फुलं येण्याच्या अवस्थेमध्ये देत गेलो, त्यानंतर फुलं आल्यानंतर फळ धारण्याच्या अवस्थेत देत गेलो. फळांच्या वाढीसाठी जर आपण चांगल्या प्रकारे द्रव्य नियोजन केलं, थोडासा अभ्यास आपण केला तर चांगल्या प्रकारे क्वालिटीची जे काही फळ आहेत ते आपल्याला मिळतील शेतकऱ्याला आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. फक्त शेतकऱ्यांनी त्या पद्धतीने सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे आणि जर असा सकारात्मक विचार असेल तर निश्चितच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि शेतकरी जो आहे तो स्वतः काय म्हणतो त्याला आपण की एक आर्थिकदृष्ट्या सक्षम त्या ठिकाणी होणार आहे. तर या ठिकाणी मला एवढं सांगायचं होतं, जर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपण नक्कीच माझ्या या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.